तुमचं आयुष्य खडतर आहे का? तुम्ही संघर्ष करून थकला आहात का? थांबा थोडं, कारण कदाचित जी लढाई सध्या तुम्ही लढत आहात ती उद्या कोणाचं तरी मार्गदर्शन होऊ शकते. हो, तुमचा संघर्ष कोणाचं तरी प्रेरणास्थान बनू शकतो. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, इन्स्पायर अँड बी इन्स्पायर्ड या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. संघर्ष म्हणजे फक्त त्रास नाही, तो म्हणजे तुमचं स्वप्न, तुमचं ध्येय, तुमचं भविष्य जे अजून पूर्ण झालेलं नाही. संघर्ष म्हणजे तुमच्या शक्तीची, जिद्दीची परीक्षा. आज जेव्हा तुम्ही अपयशाने खचता, लोक हसतात, तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, तेव्हा वाटतं हे सारं थांबवावं. पण थांबू नका, कारण संघर्ष तुम्हाला झिजवत नाही, घडवत असतो. तुम्ही ज्या क्षणी तुमचं ध्येय गाठाल तेव्हा लोक फक्त तुमचं यश पाहतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांना तुमची संघर्षाची कहाणी जास्त भावेल, कारण ती गोष्ट त्यांच्यातही काहीतरी करायचं जिद्द निर्माण करेल. आज तुमची गोष्ट कोणालाही माहीत नाही. तुम्ही कुठून आलात, काय हरवलं, किती वेळा पडलात हे कुणालाच दिसत नाही. पण एक दिवस येईल, तुमचं यश दिसेल आणि लोक विचारतील, हा इतका मजबूत कसा झाला? तेव्हा तुमची गोष्ट किमती ठरेल. कारण यश सर्वांनाच भावतं, पण संघर्ष तो त्यांनाच कळतो ज्यांनी तो जगला आहे. तुम्ही आज जे दुःख झेलत आहात ते उद्या कोणाला तरी धैर्य देईल. तुमचं आजचं अश्रू कुणाचं तरी उद्याचं हसू बनू शकतं. कदाचित आज तुमचं नाव नाही, पण उद्या तुमचं नाव घेताना लोक गर्वाने म्हणतील, त्याने खूप संघर्ष केला पण शेवटी यश मिळवलंच. म्हणूनच स्वतःची गोष्ट लिहा, ती प्रेरणादायी ठेवा, कारण एक दिवस हीच गोष्ट हजारो लोकांच्या आयुष्याला उजाळा देईल. हो, तुमची गोष्ट किमती होईल, कारण ती केवळ यशाची नसेल, ती संघर्ष, चिकाटी आणि आत्मविश्वासाची कहाणी असेल. आपण यशस्वी झालो की लोक विचारतात तुम्ही कसं केलं, तेव्हा फक्त यश सांगू नका, तुमचा संघर्षही सांगा. कारण तुमचं यश इतरांना प्रभावित करेल, पण तुमचा संघर्ष त्यांना प्रेरणा देईल. आज तुम्ही जेव्हा एकटे रडता, अंधारात लढता, तेव्हा कदाचित असे वाटेल की हे सगळं काय चालले, पण तेच क्षण उद्या कोणासाठी तरी आशेचा किरण ठरतील. जर तुम्ही ती गोष्ट शेअर केलीत, मोकळेपणाने सांगितली तर. तुमच्या आयुष्यात काही कठीण काळ आले असतील, काही लढाया तुम्ही एकट्याने लढला असाल, त्यात स्वतःला हरवू नका. त्या गोष्टी लोकांसमोर मांडायला शिका.
तुमचं यश सुंदर आहे, पण तुमचा संघर्ष शक्तिशाली आहे. तो लोकांपर्यंत पोहोचू द्या. संघर्षाची गोष्ट लपवू नका, शेअर करा, कारण ती कुणाचं तरी आयुष्य वाचवू शकते. आणि तुम्ही जर लोकांच्या अपेक्षांनी किंवा टीकेमुळे थांबलात तर तुमचा संघर्ष व्यर्थ होईल. आणि याच संदर्भानं लोक काय म्हणतील यापेक्षा आपण काय करतो हे महत्त्वाचं. हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. जर स्वतःवर विश्वास ठेवून पुढे चालत राहिलात तर एक दिवस लोक तुमच्या नावाने उदाहरण देतील. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण इथे संघर्ष संपल्यावरच इतिहास लिहिला जातो. तुमचं यश महत्त्वाचं आहे, पण तुमचा प्रवास त्याहून जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही जसं जिंकाल तसं दुसऱ्यांसाठीही होप बना, कारण तुमची गोष्ट कोणाला तरी थांबलेला प्रवास पुन्हा सुरू करायला प्रेरणा देईल. मित्रांनो, आज तुम्ही रडत असाल, तुटलेले असाल, थकलेले असाल, पण एक दिवस हीच जिद्द, हीच धडपड कोणाचं तरी भविष्य उजळवेल. म्हणूनच थांबू नका, चालत राहा, पडू नका आणि लक्षात ठेवा, तुमचा संघर्ष एक दिवस कोणाचं तरी प्रेरणास्थान बनेल. हा व्हिडिओ जरूर शेअर करा, त्यामुळे कुणाला तरी मदत होईल. कमेंटमध्ये लिहा, मी माझ्या संघर्षावर विश्वास ठेवतो. आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.